नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज मी तुम्हाला बकऱ्याची रक्ती कशी करतात ती दाखवणार आहे. कराड साईडला आमच्याकडे खातात सगळी लोक. आता ही ताजी रक्ती आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये चटणी टाकणार आहे चवीनुसार. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण ही जी मिक्स केलेली रक्ती आहे ती त्यात टाकायची आहे. काही लोक कांदा पण वापरतात, पण ही जी रक्ती ती माझ्या सासूबाई बनवत आहेत आणि त्या अशीच म्हणजे सगळ्यात सोपी सोप्या पद्धतीने कमी साहित्यात कशी बनते ती मी तुम्हाला दाखवते, तुम्ही नक्की बघा. हे बघा, हलवत राहायचे. हे बघा, अशा प्रकारे आपली रक्ती तयार आहे. वरून कोथिंबीर टाकलेली आहे गार्निशिंगसाठी, तुम्ही बघू शकता. कशी वाटली तुम्हाला रक्ती? गावी बनवलेली आहे. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.